नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीचंद कोळी, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा P D N पंधरा झिरो बारा लागण ऊस आहे. आत्तापर्यंत आपण केलेल्या व्यवस्थापनामध्ये अशा पद्धतीने या ऊसाचं वाढ झालेला आहे. आत्तापर्यंत आपण ह्याला दोन आळवणे केले. या दोन आळवणीनंतर आता रासायनिक खताचा डोस देतोय. यामध्ये चोवीस चोवीस युरिया आणि पॉलिसल्फेट या तिन्ही खतांचा मिश्रण करून आपण या ऊसाला खत टाकलेलं आहे. खत टाकून स झाल्यानंतर ना पाट पाणी सध्या त्याला देतोय. आपण जे रासायनिक खत या ऊसाला टाकलेलं आहे ते या पाटपाण्याच्या सहाय्याने विरघळून मुळाच्या माध्यमातून ऊसाला अपडेट होण्यासाठी मदत होईल. त्यासाठी अशा पद्धतीने आपण याला पाणी देतोय.
दोन पावणे दोन महिन्याचा हा ऊस आहे. अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे मित्रांनो, आणि सगळं ड्रीप सिस्टीमवरती आहे. केलेल्या व्यवस्थापनामध्ये व्यवस्थितरित्या आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. प्रत्येक ऊसाच्या प्रत्येक ऊसाला मेन ऊसाला आपण तीन चार तीन चार फुटवे आहेत, चार पाच फुटवे तरी नक्की आहे त्याच्यामध्ये. आणि P D N पंधरा झिरो बारा हा सोलापूर जिल्ह्यामध्ये पण येऊ शकतो आहे, हे मात्र निश्चित आहे. आणि व्यवस्थितरित्या वाढ झालेला आहे. आपण याला तणनाशक पण फवारणी केलं होतं,
त्याचाही रिझल्ट मला व्यवस्थित भेटलेला आहे. आणि अशा पद्धतीने हा ऊस आता दिसत आहे आणि पानाला काळोखी पण आहे. त्याचा जो रुंदी आहे पानाचा तो पण चांगला आहे आणि फुटवे अजून वाढत आहेत. अशा पद्धतीने हा ऊस डेव्हलप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. Jay Hind, Jay Maharashtra.